नमस्कार, मी डॉक्टर मधुरा भिडे. सणासुदीचे दिवस आणि त्यात सोने खरेदी करायची इच्छा नक्कीच होत असेल. याबरोबर आपल्याला आरोग्याची किल्ली मिळाली तर आवडेल ना तुम्हाला? त्यासाठीच आम्ही घेऊन आलोय सुवर्णप्राशन संस्काराची आरोग्य किल्ली, ज्याबद्दल आपल्या ग्रंथात सोळा संस्कारांमध्ये वर्णनसुद्धा आहे. या सुवर्णप्राशनाबद्दल आयुर्वेदातल्या काश्यप संहितेमध्ये एक श्लोकसुद्धा आहे. सुवर्णप्राशनम हि एतत् मेधाग्नी बलवर्धनम आयुष्यम मंगलम पुण्यम वृष्यम वर्ण्यम ग्रहापहम मासात परम मेधावी व्याधिभिर्न च दृश्यते षड्भिर्मासै श्रुतधरः सुवर्णप्राशनात भवेत. हा सुवर्णप्राशन संस्कार आपल्या लहान चिमुकल्या मुलांसाठी तर आहेच आणि त्याचबरोबर आपल्याला हा संस्कार गर्भिणी महिलांना सुद्धा करता येतो. हा संस्कार अनेक तक्रारींसाठी उपयुक्त आहे. रोगप्रतिकार शक्ती म्हणजेच इम्युनिटी तर वाढतेच. मुलं सारखी आजारी पडत असतील तर तीही आजारी पडेनाशी होतात. आज आजच्या कॉम्प्युटर आणि मोबाईल युगात लवकरच चष्मा लागू शकतो हे आपल्याला लक्षात येतच आहे, पण सुवर्णप्राशनने आपण हा प्रोसेस डिले करू शकतो. डोळ्यांच्या स्नायूची तक ताकदही वाढवू शकतो. काही मुलांचे केस हेरिडिटी असेल तर लवकर पांढरे होऊ लागले किंवा हल्लीच्या आहाराने सुद्धा आपल्याला दिसतंय की केस पांढरे होत आहेत, त्यासाठी सुद्धा सुवर्णप्राशनाचा खूप चांगला उपयोग होतो. दीर्घकाळ केस नॅचरली काळे राहू शकतात. हल्ली बघितलं तर मूल थोडं जरी खेळलं तरी लवकर थकतात असं लक्षात येतं. असं जर होऊ नये असं वाटत असेल तर त्यासाठी सुद्धा सुवर्णप्राशन खूप उपयुक्त आहे. काही मुलं नीट जेवत नाहीत, कंटाळा करतात, जेवायला खूप वेळ लावतात, तासनतास जेवत असतात, तर सुवर्णप्राशनने पचनशक्ती सुधारते आणि भूकसुद्धा वाढते, त्यामुळे योग्य वजन वाढतं. सुवर्णप्राशन जेवढं लवकर सुरू करू तेवढे त्याचे फायदे चांगले दिसून येतात. सुवर्णप्राशनाचा दीर्घकालीन फायदा जर अपेक्षित असेल तर ते वर्षभर तरी घ्यायला हवे.
हा आरोग्याचा दागिना आमच्या क्लिनिकमध्ये दर महिन्याच्या पुष्य नक्षत्राच्या दिवशी आम्ही गेले पंचवीस वर्षांपासून लहान मुलांना देत आहोत आणि तसंच गर्भिणींना सुद्धा देत आहोत. मुलांना तो आवडतो सुद्धा. तुम्हाला जर सुवर्णप्राशन संस्कार तुमच्या मुलांसाठी करून घ्यायचा असेल तर नक्की संपर्क करा. या व्हिडिओमध्ये खाली आमच्या क्लिनिकचा नंबरसुद्धा देत आहोत. धन्यवाद.